नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक अर्थात तरकारी किंगच्या युट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय देत असताना खूप महत्त्वाचा व्हिडिओचा विषय मित्रांनो, शेवटपर्यंत आजचा हा व्हिडिओ बघायचा आहे. मिरची पिकात <clears throat> व्हायरस आणि ब्लॅक ब्लॅक थ्रिप्स यांवर खास टिप्स या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. आपण ज्या प्लॉटला म्हणजे शेतकऱ्याला आपण मिरची पिकामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे ते केलेले आहे ते शेतकऱ्याची सर्वप्रथम आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, आपलं नाव सांगा,
नमस्कार, माझं नाव शशिकांत गोपीनाथ अभंग, राहणार रांजणगाव गणपती, तालुका शिरूर, जिल्हा Pune.
Mobile number.
Mobile number सत्त्याण्णव बासष्ट एकोणसाठ चौसष्ट बासष्ट.
तर माझा सर्वप्रथम शेतकऱ्याला प्रश्न असा राहील की डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक अर्थात तरकारी किंगची माहिती कुठनं भेटली?
तरकारीचं माहिती म्हणजे आमचे एक चुलत बंधू आहे, ते रेग्युलर तुमच्याकडे डॉक्टर समृद्धीचं माहिती घेतात, त्यांच्याकडनं तुमच्या तुमच्याकडचं कॉन्टॅक्ट झालं आहे.
हां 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 गेल्या वर्षी पण तुम्ही काकडी पिकामध्ये मार्गदर्शन घेतले. ह्या वर्षी मिरचीचे दोन प्लॉट आहेत, दोन्ही प्लॉटला डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंगचे मार्गदर्शन आहे. याचे घेण्यामागचं कारण काय नाही?
कारण म्हणजे पीक वेळेवर चांगलं वाढतं, जे लागेल ते न्यूट्रिशन पहिल्यापासूनच देत आहे, फुलगळती होत नाही आणि पहिली गोष्ट म्हणजे थ्रिप्स येत नाहीत स्टार्टिंगपासून, औषधं वगैरे चांगले असल्यामुळं नाही का, त्याच्यामुळं तुमच्याकडं अं, आपण घेतो ट्रीटमेंट.
तर मित्रांनो, व्हिडिओच्या विषयाकडे वळत असताना मिरची पिकात व्हायरस म्हणजे ब्लॅक थ्रिप्स यांवर खास पद्धतीने कोणत्या फवारण्या केल्या गेल्या पाहिजे आणि कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं गेलं पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत हा व्हिडिओचा विषय व्हिडिओ बघायचा आहे. तर सर्वप्रथम मिरची पिकात मिरची कुठल्याही स्टेजला असू द्या, तुमची चालू व्हायच्या अवस्थेत असू द्या, फुलकळीच्या अवस्थेत असू द्या किंवा एक दोन तोडे झालेले असू द्या, मिरची पिकात व्हायरसचा प्रॉब्लेम म्हणजे व्हायरस आणि ब्लॅक थ्रिप्स त्याच्या पाचवीला पुंजलेला आहे मित्रांनो. तर त्यासाठी आपण कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे, प्रिव्हेंटिव्हमध्ये आपल्याला काम करणं खूप गरजेचं राहतं. तर सर्वप्रथम आपल्याला ब्लॅक थ्रिप्सच्या आधी पिवळा थ्रिप्सचं आगमन होतं आपल्या प्लॉटमध्ये. पिवळा थ्रिप्स नंतरच आपला तो पिवळा थ्रिप्सचंच रूपांतर आप ब्लॅक थ्रिप्समध्ये होतं. तर आपल्याला पिवळा थ्रिप्स येण्या अगोदरच आपल्या प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करणं तितकंच फायदेशीर राहतं. तर आपल्याला सर्वप्रथम फवारणी घेत असताना एक नंबरला फवारणी मी सांगेल अरेना चॉकलेट, पाटील बायोटेकचा अरेना चॉकलेट किंवा अरेना गोल्ड. अरेना चॉकलेट घेतलं तर सहा ग्रॅमपर्यंत अरेना चॉकलेट आणि त्यामध्ये म्हणजे प्रति सोळा लिटर पंपाचं प्रमाण आहे मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला घ्यायचे ताक अर्धा अर्धा लिटर, पंपाला अर्धा लिटर आणि त्यासोबत आपल्याला ग्रासिया, गोदरेजचं ग्रासिया घ्यायचं साधारणतः पंपाला पंधरा एम एल पर्यंत, लिटरला एक एम एलने डायरेक्ट आपल्याला प्रमाण घ्यायचे. आणि त्यासोबत आपल्याला चांगल्या पद्धतीचं चांगल्या दर्जाचं मायक्रोटन घ्यायचं, त्यामध्ये आपण कुशन गोल्डचा वापर करू शकता, मिटमल, एमिसिल एमिसल स्टार किंवा त्यासोबत आपण ॲक्सिसचा एक आपण वापर करू शकतो. हे एक मायक्रोटन आपल्या साधारणतः तीस ग्रॅमपर्यंत आपण प्रति पंपाला घेऊन एक फवारणी करू शकतो. त्याच्यानंतर दुसरी फवारणी खूप महत्त्वाची मित्रांनो, व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही वही पेन डायरी घेऊन बसा मित्रांनो, खूप महत्त्वाची दुसरी फवारणी. तर आपल्याला दुसरी फवारणी करत असताना आपल्याला पिवळी तंबाखू घ्यायची साधारणतः दोन किलो. पिवळी तंबाखू घ्यायची आपल्या साधारणतः दोन किलो आणि त्या एका पातेल्यामध्ये घेऊन त्यामध्ये चार लिटर पाणी घ्यायचे. त्या चार लिटर पाण्यामध्ये ती उकळायची, आपल्याला उकळून घ्यायची. त्याचं वस चार लिटर पाण्याचं दोन लिटर पाणी झालं पाहिजे फक्त मित्रांनो. म्हणजे आता चार लिटर घेतलं तर आपल्याला दोन लिटर पाणी होईपर्यंत आपल्याला ते आटून घ्यायचे. साधारणतः दोन किलो घेतली तर आपल्याला वस्त्रगाळ करून आटून ते चार लिटर पाणी आटून दोन किलो दोन लिटर करायचे. तर ते वस्त्रगाळ करून फाडक्यामध्ये आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला फवारणी करायची. ते अर्क आपल्याला गार होऊन द्यायचे, म्हणजे थंड होऊन द्यायचे. आणि संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळ सकाळी सहा वाज सहा वाजेपर्यंत ते सहा ते सातच्या दरम्यान, आणि संध्याकाळी फवारणी केली तर आपण पाचच्या पुढे करू शकतो. तर आपल्याला खूप महत्त्वाची फवारणी ही अशी राहील. तर मित्रांनो, तो वस्त्रगाळ केलेला अर्क आहे तो आपल्याला साधारणतः पंपाला पन्नास एम एल पर्यंत आणि त्यासोबत आपल्याला एक्सपोनस एक्सपोनस टाकायचे फक्त. आता एक्सपोनस घेतलं तर आपण दोनशे लिटरला साधारणतः चौतीस एम एल पर्यंत आपण वापर करू शकतो. तसंच डिवायडेशन आपल्याला करून सोळा लिटर पंपाला घ्यायचे. साधारणतः सोळा लिटर पंपाला एक ते दीड एम एल पर्यंत आपल्याला एक्सपोनस घ्यायचे. त्याच्यानंतर पुन्हा व्हायरससाठी आपल्याला फवारणी करत असताना किंवा थ्रिप्स ब्लॅक थ्रिप्ससाठी आपण फवारणी करत असताना आपल्याला खूप महत्त्वाची फवारणी पुढची सिमोडिस. सिमोडिस घ्यायची आपल्याला साधारणतः सिजंटाचं सिमोडिस घ्यायचे आपल्याला साधारणतः पंपाला तीस एम एल म्हणजे लिटरला दोन एम एल आणि त्यासोबत आपल्याला लिसेंटा, बाहेरचं लिसेंटा घ्यायचे पाच ग्रॅम. त्याच्यानंतर खूप महत्त्वाची शेवटची फवारणी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो मित्रांनो, खूप महत्त्वाची व्हिडिओ, खूप महत्त्वाची फवारणी आहे. आपल्याला तिखट मिरची, लाल तिखट मिरची घ्यायची साधारणतः एकरी एकरी प्रमाण सांगतो मित्रांनो, त्या पद्धतीने आपण डिवायडेशन करून पंपाला घेऊ शकता. आपल्याला लाल तिखट मिरची घ्यायची साधारणतः दोन किलो, ती पा पाटेवरती आपल्याला वाटून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला लसणा लसूण घ्यायचे साधारणतः एक किलो, त्याचं पण आपल्या पाट्यावरती ते बारीक करून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचे साधारणतः त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचे अं, लसूण घेतला, मिरची घेतली, त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचे आलं, आलं घ्यायचे साधारणतः दोन किलो आणि त्याचं ते पण आपल्याला पाट्यावरती वाटून घ्यायचे, मिक्सरमध्ये बारीक करायचं नाही मित्रांनो. तर त्याच्यानंतर आपल्याला आणि साधारणतः शंभर ग्रॅम हळकुंड, हळकुंड पावडर घ्यायची नाही, आपल्याला हळकुंड घ्यायचे, हळकुंड पाट्यावरतीच बारीक करून घ्यायचे. शंभर ग्रॅम हळकुंड घेऊन आलं, लसूण, मिरची या सगळं सगळं एकत्र करून आपल्याला चोवीस तास भिजवून घ्यायचे. एक साधारणतः त्यामध्ये थोडंफार आपल्याला पाणी टाकून सर्व मिक्स करून आपल्याला ते घ्यायचे आणि त्यामध्ये एक स्पूनच टाकायचे आपल्याला साधारणतः साडेसतरा एम एल, चौतीस एम एल इथं टाकायचे नाही मित्रांनो, इथं साडेसतरा एम एलच टाकायचे. ही फवारणी आपल्याला साधारणतः पंपाला पन्नास एम एलनी ही पण फवारणी आपल्याला तितकीच व्हायरससाठी तितकीच फायदेशीर ठरू शकते. आणि त्याच्यानंतर एक दुसरी एक फवारणी सांगायचा प्रयत्न केला, व्हायरस असेल तुमचा, ब्लॅक थ्रिप्स असेल, पिवळा थ्रिप्स असेल, पांढरी माशी असेल, तर त्यासाठी आपल्याला मी शेवटचा स्प्रे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. परफेक्ट परफेक्ट घ्यायचे साधारणतः सोळा लिटरला तीस एम एल आणि त्यासोबत आपल्याला कुशन गोल्ड, कुशन गोल्ड नसून भेटत आपल्याला रानाडेचं मिकमॉल फी साधारणतः तीस ग्रॅमपर्यंत आणि मिक मिकनेल बत्तीस घ्यायचे साधारणतः पन्नास ग्रॅम आणि त्यासोबत आपल्याला पुन्हा एकदा ताकाचा वापर करायचा अर्धा लिटर आणि त्याच्यानंतर आपण त्यामध्ये आपण ग्रासियाचा पुन्हा एक आपण वापर करू शकतो पंधरा एम एल पर्यंत. अशा पद्धतीने आपण ह्या फवारण्या वेळच्या वेळ केल्या तर आपल्याला मिरची पिकात व्हायरससाठी खूप फायदा होऊ शकतो ह्या फवारण्यांच्या माध्यमातून. तर मित्रांनो, माझा दादाला एक शेवटचा प्रश्न असा राहील, डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकच्या टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुमच्या शेतीमध्ये काय फरक झाला?
समृद्धी डॉक्टर समृद्धी टेक्नॉलॉजी वापरल्यापासून आहे ना उत्पन्नात वाढ झाली आणि उत्पन्नात वाढ झाली की मालाला पण चकाकी येते.
हम्म.
चकाकी आल्यामुळे मार्केट पण चांगलं गावतं नाही का.
हम्म, हम्म. हम्म.
जे लोकांचे साठ सत्तर रुपये जातात तिथे आपले पंच्याहत्तर ऐंशी रुपयापर्यंत मार्केट गावतं मिरचीला. गेल्या वर्षी पण तेच रेट गावलं, तुमच्याकडे आपण प्लॉट दिला होता एक, आणि ह्या वर्षी पण मला वाटतं साधारणतः आपल्याला ते मार्केट गावं अशी अपेक्षा आहे.
हा, हा. अं, तर माझा आणखी एक प्रश्न असा राहील, अं, इथं बाकीच्यांची मिरचीचे प्लॉट असतील भरपूर, त्यांच्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक आहे?
हो आहेत ना भरपूर आहे.
मित्रांनो, कॅमेरामॅन दगडांक दाखवा, हे असे संपूर्ण वावरामध्ये दगड आहे, बेडमध्ये पण दगड आहे, तुम्ही बोलले संपूर्ण हे दगडाचं रान आहे मित्रांनो.
बेडमध्ये पण दगड आहेत.
त्या दगडाच्या राना रानामध्ये सुद्धा अशा पद्धतीने मिरची येऊ शकते असं हे डॉक्टर समृद्धी ॲग्रोटेकने सिद्ध करून दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, माझा सेवा शेतकऱ्याला प्रश्न असा राहील, त्यांच्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक आहे आजच्या कंडिशनला?
लय लय फरक आहे त्यांच्या प्लॉटमध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये लय फरक आहे. त्यांची अशी काळी जमीन असून सकट असा प्लॉट नाही आहे आणि आपलं म्हणजे बेडमध्येच दगड आहे ऑलरेडी.
हां हां. व्हायरसचं प्रमाण आहे का तुमच्या प्लॉटमध्ये?
आपल्याकडे व्हायरस म्हणजे अजिबातच नाही.
हां हां.
आणि त्या दुसरा प्लॉट आहे आपला एक म्हणजे मित्राचाच आहे, त्या प्लॉटला पण त्या प्लॉटला पण व्हायरसचं प्रमाण जास्त आहे.
मित्र, कॅमेरामॅन याच्यावर दाखवा मिरचीवरती.
त्या प्लॉटमध्ये आपल्या प्लॉटमध्ये अजिबात व्हायरस नाही, काय नाही, की पिवळा थ्रिप्स नाही, काळा थ्रिप्स नाही, काहीच नाही, एकदम क्लिअर कट आपला प्लॉट आहे.
हां हां. तर माझा प्रश्न असा राहील पुढचा की जे महाराष्ट्रातील तुमच्यासारखे युवक शेतकरी, तर तुमचं साधारणतः वय किती आहे आता?
माझा आता सव्वीस वय आहे.
तर ते तुमच्यासारखे जे युवक शेतकरी, त्या युवक शेतकऱ्यांसाठी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय सल्ला राहील तुमचा?
तर युवक शेतकऱ्यांना हेच सल्ला राहील की बाबा नोकरी करण्यापेक्षा हे केलेलं कधी पण चांगलंच आहे.
हां हां.
हे काय नोकरी आपल्याला वीस हजार रुपये महिन्याला येतात, तसं हे आपण वीस हजार रुपये पंधरा दिवसाला घालवतो इथं.
हां हां. हम्म, हम्म.
साधारण फवारण्या झाल्या, ड्रिचिंग झाली, खतं झाली, सगळ्याला एक वीस हजार रुपये महिना लागतो आपल्याला याला. मग कंपनीत जाण्यापेक्षा याला जर खर्च केला तर याचे उत्पन्न पण तसं आहे, जसं खर्च कराल तसं उत्पन्न पण जास्त भेटणार आहे तुम्हाला.
हा हा.
वीस हजार घालवले की चाळीस हजार रुपये हे नक्कीच भेटणार आहेत. मी युवकांना अशीच अपेक्षा करेन की बुवा नोकरी करण्यापेक्षा शेती करा म्हणून.
अं, तर त्या शेतकऱ्यांसाठी रोड मॅपची गरज आहे का आजच्या वातावरणामध्ये?
रोडमॅपची गरज अं,
की आपल्याला एखाद्या गावाला जायचं असेल, आपण मॅप टाकतो, तर शेती करताना एखाद्या मार्गदर्शकाची, कन्सल्टंटची गरज आहे का?
हम्म.
काय सांगा या व्हिडिओच्या माध्यमातून?
नाही, गरज तर आहेच बरं का. तसं बघायला गेलं तर काय होतं, सर्वसामान्य शेतकऱ्यांना म्हणजे जे आले रोग आलाय परत काय झालंय ते एक कळत नाही काही काही नाही का.
हम्म,
त्याच्यामुळे समजा आपण एक फोटो काढला, काही केलं तर ते पाठवलं तर डॉक्टर समृद्धीच्या मार्गदर्शनाखाली जर ते केलं तर एकदम व्यवस्थित होतंय.
हम्म, हम्म. तर मित्रांनो, एक महिना किती दिवसाची मिरची?
आपली आता ही पन्नास दिवसाची मिरची झाली.
तर प- पन्नास दिवसामध्येच मित्रांनो ही माझी पहिली व्हिजिट आहे. आजपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने मार्गदर्शन घेतलं, तर डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकच्या मार्गदर्शनासाठी किती फी दिली तुम्ही?
हा. आपण अं, एका प्लॉटला म्हणजे एकराचा असो, दोन एकराचा असो, त्या प्लॉटला आपण अकराशे रुपये फी देतो एक एका प्लॉटला.
हम्म, हम्म. तर मित्रांनो, ही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जी माहिती आवडत असेल, तुम्हाला प्लॉट रजिस्टर करावं असे वाटत असेल तर एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव बत्तीस चौऱ्याहत्तर ह्या नंबरला संपर्क करून आपण आपले प्लॉट रजिस्टर करू शकता. आणि चॅनलला जर प्रथम आला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. नमस्कार.
नमस्कार.